नमस्कार मित्रांनो, मी प्रतीक्षा आडी, माझ्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज चाललोय बरेच दिवसांनी दिवाळीनंतर आता गावी चाललोय. अं, मी आणि साहेब आणि कुकू मागे तिघ जण चाललोय. आणि मुलं तर कामाला आहेत, त्यांना उद्या सुट्टी आहे. त्याची मुलं आज थोडंसं काम तर नाही आहे, पण एक घरी लक्ष लावून यायचंय. थोडं काम तर तसं भरपूरच आहे, म्हणजे काम नाही आहे असं नाही म्हणा म्हणू शकत, काम आहे. आंब्यांचे साईडचं गवत वगैरे मोकळं करायचंय, पण ते आम्हाला दोघांना तर होणार नाही, कोणतरी मजूर घ्यावा लागणार आहे. तर मित्रांनो, नेहमीसारखीच ट्रॉफिक आम्हाला भेटलेले. गेले पंधरा मिनटं झालेत आम्ही इथं बसले. आणि साहेबाई बघा, गाडी बघा कुठल्या गाडीजवळ आणून ठेवले बघा.
गाडी एकदम श्रेष्ठ
हे बघा, हे बघा, हे बघा, ड्रायव्हर एकदम एकदम बेस्ट.
एकदम
गाडी कुठे आणून हा हे बघा, मला आता काय सांग, साधा सॉस पण घेता येत नाही, रुमाल दाबून घ्यायला लागतोय.
कचऱ्याच्या गाडीजवळ आणून लावलेली गाडी.
एवढा बेकार स्प्रे पण मारून गाडीमध्ये फेल झालेला आहे या स्प्रेवर, म्हणजे आता सोबत साहेब उलटी यायला. हे बघा, आज आमच्या कुकुला पुढं बसायचं. हे बघा, हे बघा, खिडकीत बघायचे तिला, खिडकीत पुढं बसून. हे आले माझ्या जवळ इकडे बसायला पुढे. कशी कुकू बघ इकडे, हे बघा काय करते तू कुकू, काय करते सांग. बाहेर बघते, बाहेर बघते बघा कशी मजा घेते हवेच. ऊन लागतं तरी पण बाहेर बघते आपली मस्तपैकी. मजा आली आज तिला. मित्रांनो हे बघा, मामाचं आणि हे बघा
हा थांब जरा.
कसं
पन्नास.
पन्नास पन्नास रुपये वाटा आहे. आणि तो बघा छोटा, काय नाव आहे?
साई.
ए तू पण आलाय शाळेत नाही का जात?
नाही.
काय रे मच्छी विकायला आलाय तू? बोलत नाही का रे तू? काय ए मित्रांनो, मच्छी घेतली शंभर रुपयाची सुकी. तर बघा हे बघा, हे बघा. आणि कुकू बघा, कुकू बैला बघून.
हे बघा मित्रांनो, पोहोचलो आता इकडं गावाला. किती सा सात वाजता पोहोचलो असं, सात साडेसातला. पण घरी इकडे येऊन ना साफसफाई केली. भरपूर घाण पडले होते, उंदीर वगैरे <laughs> समजू शकताय काय झालं होतं ते. तर त्यांच्या डेड बॉडी उचलता उचलता टाईम झालं आणि सगळे लादी विदी धुवायला लागली. तरी पण वरची तिकडे धुतली नाही, तिकडे नुसता पोछा मारून घ्यायचं आहे उद्या. आज तर मला सगळं आवरताना स्वयंपाक पण करायला लागला. खास करून स्वयंपाक का करायला लागतं तर हे बघा, हे झोपलं आहे ना इकडे, हे हे झोपलं आहे ना, यांच्यासाठी बनवायला लागतं स्पेशल इकडं आल्यानंतर. ते दाखवते पण तुम्हाला, थोडंसं वेगळं पण वाटेल, पण काय करणार. तर हे बघा, त्यांच्यासाठी चिकन आणलं होतं, ते बॉईल करून ना ठेवलं आहे. मग थोडासा राईस, ते हे चिकन असं कुकुलाही देणार. हे बघा, कुकू पण आले माझी आज, तिला पण आणि यांना पण. आणि बाहेर पण दाखवते तुम्हाला. आहे का हो का गेले? हे बघा एक ते बघा बाहेर बसले आणि तिची छोटी छोटी पिल्लं आहेत तिची. आणि दुसरं पण एक येतं कालाचं, ते पण आहे. आणि इकडं बघा मून बघा किती भारी आहे, मस्तपैकी झूम करून दाखवते तुम्हाला. बघा हा मून मस्तपैकी. उद्या आपण डायरेक्ट शेतावर भेटू. हे बघा मित्रांनो, साहेबाई गवत काढायला लावलाय. हे बघा, हे साहेबाई गवत काढलं आता इकडचं. हे बघा, हे पूर्ण आंबे आपले गवताखाली गेले होते. हे पण आता साहेबाई बेना केला इकडे. तरी आपल्याला बाया घेऊन नाही सगळा कचरा काढायला लागणार आहे, म्हणजे गवत पूर्ण. कारण ते बघा किती उंच झालंय ते. मी उभे राहिले ते दिसणार पण नाही, एवढा उंच झालाय. आणि आपल्या तुरी पण मस्त उंच झाल्यात, त्या बाजूचा काही दिसतच नाही, एवढा उंच झाल्यात आपल्या इथल्या तुरी. मित्रांनो हे बघा इकडचे किती अडचणीत, बघा किती अडचणीत आहेत. आता सगळे मोकळे करायला लावलेत. मी तिथलं केलं एक आणि इकडे येऊन राहिले. कुकुला ताण लागले म्हणून पाण्याची सोय करते तिला, पण तिचा भांडाच गाडीमध्ये राहिलाय. तर आता बघू काहीतरी जुगाड करते तिला पाणी देण्याचा. हे बघा मित्रांनो, दोघं जण बसलोय आम्ही इकडे. सगळा आंब्यांचा गवत साईडचा काढला, जास्त नाही काढला, फक्त साईड साईडचा काढला. खूपच आंबे गवतामध्ये छोटेच राहिले. आणि आपल्याला ह्या वर्षी तर भात लागवड पण नाही केली आपण, काही नाही, फक्त भात पेर भात टाकलेलं ते काढलं फक्त.
मित्रांनो, हे बघा, गवताच्या बिया कशा लागलेल्या आहेत केसांना. हे बघा, पूर्ण लागलेले आहेत. आता घरी जाऊनच काढायला लागले, पूर्ण केस विस्तडून जातील, पूर्ण केसामध्ये गेले. वा, निघेल का? हा, केस तुटले. हे बघा, केस तुटले ह्याला. हे बघा, हे बघा, हे बघा, हे बी असे बिया लागलेले आहेत गवताच्या केसांना. हे बघा मित्रांनो, हे आम्ही आंबे साफ केलेला गवत. हे बघा, सगळं मोकळं मोकळं मैदान करून ठेवलं सगळं, म्हणजे आंब्यांना व्यवस्थित आता ऊन पण लागलं पाहिजे. पावसाळ्यात तर करायचंच होतं, पण पावसाळ्यात काय आपल्याला जमलं नाही. सगळ्या गोष्टी काही जमत नाही, साहेबांना पण सुट्टी मिळत नाही. आणि आता आंबा मस्तपैकी झाला आहे, माझ्या माझ्या हाईट एवढा झाला आहे. आणि इकडे पण दाखवते, हे बघा, इकडचे पण आंबे मोकळे केले, मग असे दाखवलेच पण तरी पण. हे बघा, जा ना पप्पांबरोबर. या बघ, कुकू का कुकू बघा माझ्या मागे मागे कशी. जा पप्पांजवळ. हे बघा, इकडचे पण आंबे केले सगळे. इकडचं जास्त काही गवत आम्ही जास्त हे केलं नाही, फक्त आंब्यांच्याच साईड साईडचंच केलं आहे. आणि तुम्हाला तुरी पण, अ थांबा जरा, तुरी पण दाखवते तिकडनं किती भारी झाल्यात शेतातनं. आपण मागच्या वेळेला आपली व्हिडिओ आली होती भात कापण्याची, ती इथलंच आपण कापून झोडून ठेवलं, झोडून ठेवलं म्हणजे त्याचा पेंडा ठेवला, भात घेऊन गेलो आपण. हे बघा त्याचा पेंडा. तुरी बघा आणि मी बघा, हे बघा, बघू शकताय तुरी माझ्यापेक्षा उंच आहेत, एवढे उंच झालेले आहेत. तर चला, हे बघा, बघू शकताय किती <laughs> उंच झाले आहेत तुरी. आणि इथे मस्तपैकी हे बघा झेंडूची फुलं आहेत. हे बघा, ही झेंडूची फुलं मागच्या वेळेला नेली मी तोडून याच्यातले झेंडूची फुलं. बी मित्रांनो, <laughs> हे बी आहे. आणि आवाज येत असेल तिकडे खडखड खडखड गाड्या चालू आहेत इकडे. चला मित्रांनो, आपला काम झालंय, आता निघालो. कुकू तर पुढे निघाल. ए कुकू थांब बेटा, ऐ थांब, तिकडे नको जाऊ, गाडी आली. चल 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 चल, थांब म्हणजे तिथं थांबायला सांगितलं तुला. ऐ हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा, हिचं नाटकं बघा. इकडं बघा. चल चांगलं तर पुढं पळा जायचं का हळू जायचं नाही असं. साहेब माझ्या पाठी. ए थांब ना, थांब ना, गाडी येते. हे बघा, आहाहाहा, काटे लागले. ए कुकू थांब, थांब जरा, गाडी आली. आई बाबू आला बघ. ऐ थांब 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 कुकू, थांब थांब, कुठे जाते पुढे पुढे पुढे. मित्रांनो हे बघा, ही लांब लाल आंबाडी आणि ही सफेद. तर हे हे त्याचे दोडे बघू शकताय, याचे सफेद आहेत आणि याचे लाल. वैशिष्ट्य गुणधर्म तर स- दोन्हींना सारखाच आहे. पण हे जर अ, आमचे आदिवासी लोक आहेत ते हे अ, सुकून आणि याची पावडर करून ठेवतात. म्हणजे काही अ, आयुर्वेदिक पण वापरला जातो आणि भाजीमध्ये वापरला जातो. अ, जसं आमचूर पावडर असते तसंच याची मच्छीमध्ये वगैरे टाकून अशी खाली जाते. पानं पण खातात मित्रांनो. आणि याचं जर कोणाला आमचे पूर्वीचे लोक आजारी पडली, ज्याचा तोंड खराब पडला, तेव्हा त्याला गरम पाण्यात किंवा कोमट पाण्यात हे असं मिक्स करून द्यायचं की जेणेकरून त्याच्या तोंडाला चव यावी म्हणून. असे याचे गुणधर्म आहेत. अजून भरपूर काय आहेत. आणि याच्या बीपासून तेल बनवला जातो. हा भरपूर आता महाराष्ट्रात दोन तीन ठिकाणी तरी याची शेती केली जाते. याच्या बी बीपासून अ, तेल तयार केलं जातं. म्हणजे ते पण आयुर्वेदिकसाठी जातं. पण ते कशासाठी एवढं का आपल्याला प्रॉपर माहिती नाही, पण याची शेती केली जाते. आमची लोकं तर अशीच अ, हे या गोष्टी अशा भाजीसाठी वापरण्यासाठी अ, अशी माल रानावर टाकून दिलेली असते. तर चला मित्रांनो, एवढी याची माहिती होती तेवढी तुमच्यापर्यंत शेअर केली. तर चला मित्रांनो, निघालो आता, अ, घरी निघालो शेतावरून. मित्रांनो हे बघा, आपण इकडची म्हणजे तर हे बघा बॅकयार्डमध्ये आले. आपल्याला करांदे खाणायचे आहेत. जेवण वगैरे झालं, बसले पण नाही आणि आले इकडे स्वयंपाक करून ना. पपया काढतात. तर हे बघा पपई मस्तपैकी झालेला आहे. दुसरा पण वर तर दाखवलंच नाही मी, सॉरी. हे आता कुठे ठेवू? इथे ठेवू का डबे? झालंय ते पक्क. दुसरं हे बघा साहेब, दुसरं पण खोडलं. आणि आंबरलेला वरचा एक आहे तो होईल का?
आ हे बघा पपई आपल्या हे इकडूनचं पिवळं थोडंसं असं हे झालंय, जास्त काही झालेलं नाहीये.
नुसतं नको.
मग मी काय बोलते, कपडा टाकताय का त्याला? हात असा जेवढा जेवढा हात पुरल बघा.
नाही करणार.
हां
एवढं पुरतात ते कपडा बांधून.
हो, कपडा बांधायला जमणार नाही त्याच्यावर, नाहीतर मस्त झाले असते. पपया पण मोठे होते. चला जाऊ दे, चला चला. आणि आ काय
शूटिंग काढून टाकू त्यांची. शूटिंग काढून टाक.
शूटिंगचं नाही हो, ती नजर नाही लागावी म्हणून कपडा बांधायचा असतो, म्हणून खराब होतात आपले पपया.
शूटिंग करून टाक.
हे बघा मस्तपैकी.
नाही खायला भेटलं तर काय?
बघा मित्रांनो, आतले जमिनीतले करांदे बघा असे असतात. म्हणजे आता ताणे आता साहेब हे करतीलच. साहेबांनी एकतर त्याच्यात काय बोलतात त्याला, कवचला त्याला
कवच ते खाली हे बघ
पूर्ण पाय <laughs> ते साईडला या करा ना हे ताण्यांच्या. दुसरा कुठे टाकला ते खणून, तर पिशवीतच ठेवा. तर द्या इकडे, द्या इकडे, इकडे द्या. हे बघा, याला म्हणतात करांदे. आणि पावसाळ्यात जंगलातले असं एवढा बुडा जवळ त्याच्या, मोठा असला तर तो तो कवचून जाईल.
तरी कुठे आहे? खाली टोचला.
मग त्या का ताणे हे हे बघा इथे ताणे आहेत. तर हे बघा मित्रांनो, तयारी झाली, निघालोय आता ठाण्याला. तर चला आता कुठल्या रूटनी जातोय माहिती नाही, ते ते काही आमचं इथं आज डिस्कस नाही झाले. तिकडे गेल्यानंतर समजेल की कुठल्या मार्गे जायचं ते. तर चला. तर मित्रांनो, आपण इकडे कांबारा सोडलाय. तर आपण चाललोय दहागाव मार्गे, डायरेक्ट वाशीला पोहोचणार. आणि घरी आपल्याला ठाण्याला जाता जाता खूपच उशीर होणार आहे, त्याच्यामुळं मी आताच माझी व्हिडिओ इथे स्टॉप करते मित्रांनो. तर माझी व्हिडिओ आवडली असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका, सबस्क्राईब जरूर करा. तर बाय मित्रांनो.
बाय.